नमस्कार, मी सुरेश डोंगरे. आपला आवाजच्या आजच्या या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं मी स्वागत करतो. आपला आवाजच्या माध्यमातून नेहमीच काहीतरी वेगळं आपल्याला दाखवण्याचा आमचा हा प्रामाणिक प्रयत्न असतो. आजचा विषय आहे थोडासा वेगळा विषय आहे आणि विषय आहे तो तरुणांना प्रेरणादायी ठरेल असा. कारण आजकाल सगळ्यात मोठा जर प्रश्न असेल तरुणांच्या पुढे तर तो आहे रोजगारीचा. काम मिळत नाही आणि काम मिळत नाही त्यामुळे नैराश्य येतं आणि नैराश्य येतं त्यामुळे अनेक जण आत्महत्यासारख्या मार्गाकडे वळतात, पण ते चुकीचं आहे. कष्ट कष्ट करण्यासाठी वयाचं बंधन नसतं आणि कामासाठी प्रेरणा देणारे अनेक व्यक्तिमत्व आपल्या आजूबाजूला असतात, फक्त ते आपल्याला पाहायचं असतं. खरंच सांगतो, कामासाठी वयाचं बंधन नसतं. आपण जर प्रामाणिकपणे कष्ट करत राहिलो तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही. अशीच प्रेरणा देणाऱ्या काही व्यक्ती आम्हाला भेटल्या आणि त्याच व्यक्ती आता आम्ही आपणाला दाखवणार आहोत, त्यांना त्यांच्याशी आपली भेट घडवणार आहोत. कारण या व्यक्ती आपल्यासाठी, विशेषतः तरुणांसाठी एक प्रेरणा देणाऱ्या ठरणार आहेत. पहिली व्यक्ती आहे ती जामखेड तालुक्यातील नगर जिल्ह्यातील ही व्यक्ती ही दगडाला आकार देणारी व्यक्ती आहे. असं म्हणतात की टाकीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला देवपण येत नाही. पण हे टाकेचे घाव जेव्हा मारायचे असतात तेव्हा हातामध्ये जोर लागतो आणि लागते ती एक नजर कलाकुसर करण्याची. त्याच्यासाठी हे वयाचं बंधन नसतं. 70 ते 80 वर्षाची असलेली ही साहेबराव भोसले नावाची व्यक्ती सध्या शिवनेरीवर त्या ठिकाणी पायऱ्या बसवण्याचं काम करते आणि त्या दगडाला आकार देण्याचं काम करते आहे.
गेले अनेक वर्षापासून म्हणजे लहानपणापासून ही व्यक्ती हे काम करत आहे आणि आपल्यासाठी ती प्रेरणादायी ठरणार आहे. भेटूयात आपण साहेबराव भोसले यांना. टाकीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला देवपण येत नाही आणि हे टाकीचे घाव मारत दगडाला देवपण देणारे हात असतात ते माणसाचेच. आपल्या अतिशय कष्टाने आणि कलाकुसरीने ओबडधोबड दगडाला देखील सुंदर आकार देत एक सुंदर अशी वास्तू निर्माण करण्याची कला प्राचीन काळापासून भारतामध्ये आहे आणि आजही चालू आहे. तब्बल 70 वर्षाचे असलेले साहेबराव सीतेभाऊ भोसले, जामखेड तालुक्यातील नगर जिल्ह्यातील हे गृहस्थ सध्या शिवनेरीवर किल्ल्याच्या पडझड झालेल्या भागाचे पुनर्जीवन करण्यासाठी दगडाला आकार देत आहेत. पाहिलं तरुणांनो, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की कष्ट करण्यासाठी वयाचं बंधन नसतं. पण होतं काय, पण कष्टाच्या मागे न जाता आपल्याला सहज सोपा मार्ग पैसा मिळवण्यासाठी कुठला आहे याचा आपण शोध घेत असतो. पण आयुष्यामध्ये कुठल्याच गोष्टीला शॉर्टकट नसतो. काहीही साध्य करायचं असेल तर कष्टाला पर्याय नाही आणि याचीच जाणीव आपला आवाजच्या माध्यमातून करून देण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. आणि हा प्रयत्न आहे आपला आवाजचे मुख्य संपादक अतुल परदेशी यांचा, कारण ते स्वतः एक तरुण आहेत आणि तरुणांचे दुःख त्यांना अधिक चांगल्या प्रकारे कळतात. पुरुषाकडे कष्ट करण्याची ताकद असते असं म्हणतात, पण स्त्रियांकडे देखील ही ताकद कमी प्रमाणात असते असं काही नाहीये. स्त्रिया देखील कुठल्याही वयामध्ये अधिक काबाड कष्ट करू शकतात. याचंच उदाहरण आम्हाला पाहायला मिळालं ते शिवनेरीवर एक आजीबाईच्या रूपामध्ये. भेटूयात आपण या आजीबाईंना. या आजीबाई सकाळी पहाटे लवकर उठतात, घरातली कामं आवरतात आणि 9 वाजता या वयामध्ये, या बाईंचं वय 80 वर्षाचं असावं, 80व्या वर्षी ही बाई संपूर्ण गड चढून वरती जाते, मंदिराच्या बाहेर बसते आणि तिथे पूजेचे साहित्य, ओटीचे साहित्य, खाऊ अशा छोट्या छोट्या वस्तू विकते आणि त्यातनं आपला उदरनिर्वाह चालवते, आपला परिवार सांभाळते. या आजींची भेट नक्कीच आपल्यासाठी प्रेरणादायी असणार आहे. तर पाहिलं, या आजीबाईंची ही भेट नक्कीच आपल्याला प्रेरणा देणारी ठरणार आहे आणि आपल्याला प्रेरणा मिळावी म्हणूनच एक विशेष सदर आपला आवाजच्या माध्यमातून आपल्यासाठी आम्ही आता घेऊन येत आहोत. तरुणांनो, रडू नका, लढत राहा, हा संदेश आम्हाला या आजच्या वृत्तातून द्यायचा आहे. आता आपण अशा व्यक्तीला भेटणार आहोत. सध्या आहे उन्हाळा आणि उन्हाळ्यामध्ये आठवण होते ती थंडगार ऊसाच्या रसाची. पूर्वीच्या काळी हा ऊसाचा रस होता ना, तो मिळायचा एक घाणा असायचा आणि ते घाणा बैल ओढायचे किंवा ती माणसं तो घाणा ओढायची. काळ बदलला, आपण आधुनिक झालो, इलेक्ट्रिक मशीन्स आल्या आणि त्या मशीन्सच्या माध्यमातून आता तो ऊसाचा रस आपल्याला मिळतो आणि आपण तो पितो. पण ती पूर्वीच्या रसाची जी चव होती ती फार वेगळी आणि न्यारी होती. आपल्या घरातल्या ज्येष्ठ मंडळींना ती चव आजही माहिती असेल, त्यांच्या ओठावर ती आजही असेल.
अशीच ही व्यक्ती आम्हाला भेटली. पाथर्डी येथील नगर जिल्ह्यातून आलेली ही व्यक्ती सध्या नारायणगाव आणि जुन्नर तालुक्यामध्ये फिरत आहे. ती व्यक्ती स्वतः हा उसाचा घाणा फिरवते, त्याच्याबरोबर त्याचा एक सहकारी असतो आणि त्यातनं अतिशय अल्प दरामध्ये ही व्यक्ती हा उसाचा रस विकते आणि त्यांना आनंद मिळतो. ते समोरचा माणूस जेव्हा तो उसाचा रस पितो आणि त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं ते समाधान पाहून त्यांच्याही चेहऱ्यावर असंच एक समाधान येतं. भेटूयात आपण या व्यक्तीला. आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी यांनी केलेली ही बातचीत पाहूयात आपण. उन्हाळा जसा जसा वाढत जातो तेव्हा अंगाची होते ती काहिली आणि आठवण येते ते उसाच्या ताज्या रसाची. पूर्वीच्या काळी त्या उसाच्या ताजा रस काढताना घाण्याला बैल जुंपले जायचे, त्यांना घुंगरं बांधली जायची आणि त्या घुंगराच्या तालबद्ध लयावर तो उसाचा ताजा रस मिळायचा. त्याची चव काही औरच होती. पण आजही अशा काही व्यक्ती आहेत की त्या घाण्याला बैल न जुंपता स्वतः तो घाणा आपल्या हाताने फिरवत असतात आणि हा उसाचा रस आपल्यापर्यंत पोहोचवत असतात.
आम्ही यांच्याकडे नेहमी जाता येता रस घेतो. स्वतः मेहनत करून त्यांनी रस काढलेला असतो. तर तसं पाहिलं तर हे बैल ओढतात. हा जो चरक आहे, परंतु स्वतः कष्ट, स्वतः बैलाची मेहनत वाचते म्हणून स्वतः कष्ट करतात. आणि अगदी त्या लाकडाच्या याच्यामधनं जो रस असतो हा चविष्ट रस असतो.
अच्छा है, जूस अच्छा मिलता है और ये लोग बुजुर्ग आदमी हैं, खुद हाथ से चलाते हैं, तो ये थोड़ा सा एक अच्छा भी रहता है। एक ह्यूमन बीइंग हमारा ये दायित्व बनता है कि हम इनको कम से कम इतनी मदद तो कर सकें। हम सबसे चाहेंगे कि लोग इनके पास आके जूस पिए, कम से कम ये शारीरिक श्रम करके मेहनत करके जूस निकालते हैं, तो ये तो इनका भी भला होगा, लोगों को संतुष्टि भी होगी।
अर्जुन बाबा गेली 15 वर्ष, 15 ते 20 वर्ष इथं रस काढतात. लोकांना इथला स्वतःनी हाताने काढून दिलेला रस आवडतो. या रसासारखाच बाबांनी लोकांमध्ये पण गोडवा निर्माण केलेला आहे आणि तो गोडवा आज तागायत टिकून आहे.
बाबा, तुम्ही नगर जिल्ह्यातून या ठिकाणी आलात. पासून रस काढणं, तो लोकांना पाजणं, यातनं तुम्हाला जो आनंद मिळतो याविषयी तुम्ही काय सांगाल?
एकदम बस सेवा ही म्हणून आपण करायची. आणि आमचा ग्रामीण भाग, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर, आमच्याकडे पाणी नाही, विहिरीला काही नाही.
तुमचं नाव, गाव, पत्ता काय सांगाल?
अर्जुन दगडखैर, राहणार लोसर, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
मग तुम्ही सुमारे 200 किलोमीटर लांब येऊन हा व्यवसाय करताय, तुम्ही हाच परिसर का निवडला आणि गेले 20 वर्ष तुम्ही या ठिकाणी व्यवसाय करताय, काय सांगाल?
मला माणसं बी चांगले पद्धतीने मला वागवलं, माणसांनी सपोर्ट दिला, सगळ्यांनी दिला आणि त्याच्यामुळे मी मग इथं सेवा केली.
20 वर्ष तुम्ही हा तब्बल व्यवसाय करताय, या व्यवसायाविषयी समाधानी आहात का आणि तरुणांना काय तुम्ही मार्गदर्शन कराल?
हो, समाधानी आहे. मुलांना त्यांना अगदी आपण समाधानी येते आणि कष्ट करून समाधानी राहायचं.
दिवसभराचा तुमचा खर्च वजा जाता दोघांसाठी पैसे किती शिल्लक राहतात?
300-300 रुपये आम्हाला रोज दर दिवस भेटतो, कधी 200 कधी 300.
हा जो ऊसाचा चरखा आहे, जनरली चरख्यासाठी बैल वापरला जातो, आपण मात्र तसं न करता या ठिकाणी आपला सहकारी या चरख्याचं दांडकं ओढतो. काय त्यांच्या भावना असतील आणि काय सांगाल आपण?
बैलाला आपल्या चारा भेटू शकत नाही, तितकी उत्पन्न नाही, म्हणून दोन्ही माणसांनी आपलं दोघा जणांनी जोडीदार राहून शिनी कष्ट करून शिनी रोजंदारी कमवायची.
हा व्यवसाय किती दिवस चालतो?
हा चालतो 3 महिने, कधी एखाद्या वर्षी पाऊस जर कमी जास्त झाला तर 4 महिने, बाकी याच्या पुढं नाही चालू शकत.
हे 20 वर्षापासून आहे.
हो.
तुम्ही या ठिकाणी दररोज रस प्यायला येता, काय सांगाल याविषयी?
बाबांकडला रस जो आहे तो म्हणजे इतर बाकीचे जे रसवाले आहेत ना त्यांच्या अंदाजे तर मला यांची टेस्ट खूप चांगली वाटते. आणि कमी किमतीत आहे ना, अशी मेहनतीचं फळ म्हणतात ना गोड असतं, तसंच ते त्यांचा तो रस इतका गोड असतो आणि खूप छान वाटतो मला तो रस. त्यांच्याकडलाच मी पिते, दुसरीकडे मी अजून टेस्टही केलेलं नाही कसा आहे.
बाबा नगर जिल्ह्यातून आलेले आहेत, सुमारे 200 किलोमीटर अंतरावर आलेत, स्वतः अतिशय कष्ट करतात. काय सांगाल तुम्ही, काय यांच्या या व्यवसायाकडे कसं पाहता आणि यांच्या कष्टाबद्दल काय सांगाल?
बाबा खूप कष्टाळू आहे हे कळतं, कारण ते गेले 15-20 वर्ष इथे ये जा करतायत. त्यांचा मुलगाही आहे पण तो दुसरीकडे जॉब करतो. बाबा नेहमीच मला दिसतात रोज एवढे उन्हामध्ये कष्ट करतात.
बाबांचा हा जो उपक्रम आहे हा तरुणांना प्रेरणादायी ठरेल किंवा काय सांगाल?
हो, ऑफकोर्स तरुणांना खूप उपयोगात येईल त्यांची ती मेहनत पाहून. तरुणांना असंही वाटेल की स्वतःचं पण काहीतरी असावं. ते बाबा जेवढे कमवतात तेवढे कमवणं इतर ह्याच्यात पण शक्य नाही आहे तरुणांना, जेवढे बाबा आता त्यांचं वय झालेलं आहे तर त्याच्यामध्ये कमवतात.
लोक साखर खातात, साखर वाटतात, त्याचा गोडवा कायम ठेवतात. नारायणगाव येथे गेले 20 वर्षापासून नगर जिल्ह्यातील अर्जुन दगडखैर नावाची व्यक्ती या ठिकाणी येते, ऊसाचा रस काढते, लोकांचा गोडवा कायम ठेवते. वास्तविक रसाचा चरखा हा बैल फिरून चालवला जातो, मात्र हे बाबा त्यांच्या मित्राला बरोबर घेऊन गेले 20 वर्ष ऊसाचा रस काढतात, कमी किमतीमध्ये रस विकतात आणि मैत्रीचा गोडवा कायम टिकवतात.
तरुणांना नोकरी करणं, स्वतःचा व्यवसाय चालवणं शर्मेची बाब वाटते. मात्र या बाबांनी गेल्या 20 वर्षापासून स्वतःच्या पायावरचा हा धंदा अतिशय चांगल्या पद्धतीने चालवला असून इतरांना उसाचा रस पाजून आपला गोडवा कायम ठेवलेला आहे. या बाबांचा आदर्श इतरांनी निश्चित घ्यायला हवा. सुरेश वाणी, आपला आवाज, नारायणगाव.
तर पाहिल्यात या तीन व्यक्ती. मी मगाशीच म्हटलं होतं की वयाचं कुठलंही बंधन कष्टाच्या आड येत नाही. कष्ट करण्याची मानसिकता हवी, तयारी हवी आणि तुमच्याकडे जर ती तयारी असेल तर आयुष्यामध्ये तुम्हाला कुठलीही गोष्ट अशक्य होणार नाहीये. त्यामुळं पुन्हा एकदा सांगतो की तरुणांनो, रडू नका, लढा. हा संदेश आजच्या या खास वार्तापत्रातनं आम्हाला आपल्याला द्यायचा होता. तेव्हा तरुणांनो, आपल्याही भागामध्ये अशा काही प्रेरणादायी व्यक्ती असतील तर आपला आवाजशी आपणही संपर्क साधा. आम्ही या व्यक्तींच्या देखील मुलाखती या विशेष अशा वार्तापत्रातनं इथून पुढे दाखवणार आहोत, कारण या व्यक्ती आपल्याला प्रेरणा देणाऱ्या ठरणार आहेत. तर प्रेक्षक हो, आजचा हा भाग तुम्हाला निश्चितच आवडला असेल, कारण तरुणांना वेगळ्या प्रकारची प्रेरणा देणारा असं हे आजचं आमचं वार्तांगण होतं, वार्तापत्र होतं. आणि अशाच प्रकारचे वेगवेगळे विषय घेऊन आम्ही इथून पुढे आपल्यासमोर येणार आहोत. आज मी इथं थांबणार आहे. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रामध्ये. पाहत राहा आपला आवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.